वेळ अपुरा आहे, 9 वाजून 40 मिनिटं झालेली आहेत. 10 वाजता प्रचार संपतो, त्यामुळे आमदार साहेबांना आपल्याला जास्तीचं ऐकायचं असल्यामुळे मी काही फार वेळ आपला घेणार नाही. मी फक्त आपली 2च मिनिटं घेणार आहे. उद्याच्या 20 तारखेला होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीचे उमेदवार, आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय प्रकाशराव आबिटकर साहेब, या विभागाचे नेते आदरणीय कोकण केसरी नांदेकर साहेब, पांडुमामा डेळेकर, मंचावरच्या सर्व मान्यवरांची माफी मागतो की त्यांचा नामोल्लेख या ठिकाणी होऊ शकत नाही, त्याबद्दल माफ करा. आणि या ठिकाणी विराट संख्येनं उपस्थित झालेल्या माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो, खरं तर विधानसभेची निवडणूक सुरू आहे, अनेक आरोप प्रत्यारोप होत आहेत. मीही एक कागद मोठा काढून आणलेला चिठ्ठीवर, बरचसं बोलायचं होतं, परंतु मित्रांनो वेळ अपुरा आहे, आमदार साहेबांना आपल्या सर्वांना ऐकायचं आहे, म्हणून मी एकच मिनिटामध्ये खुलासा करतो की काल एक 2 दिवसामध्ये भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या आमदार आबिटकर साहेबांच्या प्रचारामध्ये नाहीत, त्यांना कुणी बोलवलेलं नाही, अशा काही वल्गना व्हॉट्सअपच्या माध्यमातून येत आहेत. परंतु मित्रांनो, मी या ठिकाणी सांगू इच्छितो, मी स्वतः जिल्हाध्यक्ष या ठिकाणी आहे. या प्रचारामध्ये आमदार साहेबांच्या प्रत्येक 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 सभेमध्ये मी त्यांच्यासोबत आहे, प्रत्येक पदयात्रेमध्ये आहे. देवराज वारदेसकर आहेत, भैया आहेत, दिगंबर देसाई आहेत, अलकेश कांदळकर आहेत, बाजीराव देसाई आहेत, या ठिकाणी आलेले आमचे संतोष पाटील आहेत, रवी कामत आहेत, असे अनेक आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची फौज या प्रचारामध्ये आहे. त्यामुळं मी विरोधकांना या व्यासपीठावरून असा इशारा देतो की तुमच्या पायाखालची वाळू घसरली, तुमच्या पायाखालची वाळू घसरली आहे. जर अशा पद्धतीच्या वल्गना तुम्ही कराल तर निश्चितपणानं उद्याच्या 20 तारखेला तुमच्या पायाखालची वाळूच घसरणार नाही, तर तुम्ही सुद्धा त्या वाळूवरून घसरून नदीमध्ये पडला जाल, असा इशारा या निमित्तानं देतो. उद्याच्या 20 तारखेला धनुष्यबाण या चिन्हावरती आपण बटन दाबायचं आहे. 1 नंबरचं चिन्ह आहे, 1 नंबरचा माणूस आहे, 1 नंबरचा आमदार आहे आणि 1 नंबरच्या मतानं आपल्याला निवडून द्यायचा अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.